नमस्कार, मी सायली आणि आपण पाहत आहात पुणे लोक. बंडू आंदेकर आणि टोळी हे प्रकरण पुण्यामध्ये आत्ता सध्या खूप गाजत आहे. त्यांनी निवडणुका लढवल्या आणि त्या जिंकल्यासुद्धा त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी. तर असे कुख्यात गुंड बंडू आंदेकर आणि यांच्या टोळीमधले काही जण आत्ता बेलवर सुटलेले आहेत आणि त्यांचे जे बेलपत्र घेतलं होतं, त्यांचं जे आरोपपत्र घेतलं होतं, असे वकील ॲडव्होकेट बिलाल शेख यांच्या आत्ता मी कार्यालयामध्ये आलेली आहे. तर आपण त्यांच्यासोबत संवाद साधूयात. नमस्ते सर.
नमस्कार.
सर, माझा पहिला प्रश्न असा आहे, लोकेश दिगंबर परदेशी 20 सप्टेंबर 2025 रोजी फरासखानामध्ये त्यांनी जी फिर्याद दिली होती बंडू अण्णा आंदेकर आणि त्यांच्या टोळीबद्दल, बाबा काहीतरी 20 कोटी रुपये त्यांनी खंडणीच्या स्वरूपात घेतले होते. तर ती जी फिर्याद दिली होती त्या त्यांचे टोळीचे जे मेंबर सगळे अटक झाले होते त्यांना तुम्ही बेल मिळवून दिलेला आहे. तर तो बेल कुठल्या स्वरूपात कोर्टाने मंजूर केलेला आहे?
ॲक्च्युली 20/9/2025 रोजी परदेशींनी जी फरासखाना पोलीस स्टेशनला फिर्याद दिली होती, 2013 ते 2025पर्यंत बंडू आंदेकर व त्याच्या साथीदारांनी त्यांच्याकडून 20 कोटी रुपये घेतले अशी आशयाची फिर्याद होती. त्या फिर्यादीनुसार फरासखाना पोलीस स्टेशनमध्ये MCOC अंतर्गत गुन्हा दाखल झाला. त्याच्यामध्ये जवळजवळ 13 लोकांना अरेस्ट झाली. त्यामध्ये वनराज आंदेकरचा PA Shekhar अंकुश होता. सोनाली आंदेकरचे 3 भाऊ होते, अमित बहादूरकर, स्वप्नील बहादूरकर, रोहित बहादूरकर आणि मनोज वर्देकर, जे बंडू आंदेकरचे व्याही आहेत, ह्यांनासुद्धा त्याच्यामध्ये अटक केलेली होती. तर ह्या 5 लोकांना मेहरबान मोक्का न्यायाधीश यांनी त्यांना जामीन मंजूर केलेला आहे.
हे जो जामीन मंजूर झालेला आहे तर कोर्टाने काय निरीक्षण केलं आणि कशाच्या बेसवर त्यांना बेल मंजूर झालेले आहेत आणि किती जण असे बेलवर सुटलेले आहेत?
याच्यामध्ये आतापर्यंत 13 ते 14 आरोपींना अरेस्ट झाली होती. त्याच्यामधील 5 आरोपींना जामीन मंजूर झालेला आहे. ह्याच्यामध्ये आमचा जो युक्तिवाद होता की फिर्याद नोंदवण्यासाठी कमीत कमी 15 वर्षाचा अनएक्सप्लेन्ड डिले होता, तो कोर्टाने ग्राह्य धरला. सेकंड थिंग, पोलिसांनी तपासामध्ये यांच्याकडून कुठलेही पैसे वगैरे रिकवर केलेले नाही आहेत आणि हे जे 5 आरोपी होते हे फक्त बंडू आंदेकरचे नातेवाईक आहेत आणि वनराज आंदेकरचा PA Shekhar अंकुश आहे, त्यामुळे पोलिसांनी यांना खोट्या गुन्ह्यात गोवलेला आहे आणि यांच्याविरुद्ध पूर्वी कुठलाही गुन्हा नाही आहे. हे आमचे मुद्दे कोर्टाने ग्राह्य धरले आणि त्याप्रमाणे त्यांना कोर्टाने जामीन मंजूर केलेला आहे.
सर, माझा पुढचा प्रश्न असा आहे, सतीश जैन यांनी 30 सप्टेंबर 2025 रोजी समर्थ पोलीस स्टेशनमध्ये बंडू आंदेकर आणि मनोज वर्देकर, ज्यांचं तुम्ही आत्ता वकीलपत्र घेतलेलं आहे, असे मनोज वर्देकर यांच्या विरोधात एक फिर्याद दाखल केली होती.
खंडणीचीच. तर त्याबद्दल काय अपडेट आहेत?
आता हे सतीश जैन यांनी समर्थ पोलीस स्टेशनला जी फिर्याद दाखल केली होती, त्यांचं म्हणणं असं होतं की त्यांचे नानापेठमध्ये एक कन्स्ट्रक्शन चालू होतं आणि त्या कन्स्ट्रक्शनमध्ये 2 ऑफिसेस आणि 30 लाख रुपयाची मागणी बंडू आंदेकर आणि मनोज वर्देकरनी केली, अशी त्यांची फिर्याद होती. त्या फिर्यादीमध्ये MCOC लावण्यात आला. मनोज वर्देकर आणि बंडू आंदेकरला अरेस्ट झाली. मनोज वर्देकर जे आहेत हे पुणे महानगरपालिकेमध्ये मुकादम आहेत आणि ते भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयामध्ये नोकरीला आहेत आत्ता. त्यामुळे त्यांनी त्यांच्याविरुद्ध ॲलिगेशन केले होते आणि बंडू आंदेकरचे व्याही आहेत ते, त्यामुळे त्यांनी त्याच्यामध्ये अरेस्ट केली होती आणि मनोज वर्देकरला मेहरबान विशेष न्यायाधीश मोक्का न्यायालयाने जामीन मंजूर केलेला आहे.
अच्छा, त्यांचं म्हणजे एका ह्याच्यामध्ये जामीन मंजूर झालेला आहे. तर मला आणखीन एक पुढचा प्रश्न विचारायचा आहे. जे सतीश जैन यांनी ही जी फिर्याद दाखल केली होती ती त्यांनी काहीतरी माघार घेतलेली आहे आणि उच्च कोर्टामध्ये त्यांनी त्याच्या संदर्भात याचिका दाखल केली आहे. तर अशी फिर्याद मागे घेता येऊ शकते का?
मनोज वर्देकरच्या विरुद्ध 2 फिर्याद दाखल होते. 20/9ला फरासखाना पोलीस स्टेशनला होती, दुसरी 30/9ला समर्थ पोलीस स्टेशनला होती. दोन्ही मोक्का केसमध्ये मनोज वर्देकरांचा जामीन झालेला आहे. आता फिर्यादींनी 30/9/2025ला दिल्यानंतर त्यांनी त्याच दिवशी पोलीस कमिशनर आणि पोलीस निरीक्षक समर्थ पोलीस स्टेशनला अर्ज दिले होते की मी अजाणतेपणाने आणि दबावापोटी ती फिर्याद दिलेली आहे, तर ती माझी मला फिर्याद मागं घ्यायची आहे. परंतु पोलिसांनी ती त्यांची फिर्याद मागं घेतली नाही. त्यामुळे त्यांना रेमिडी होती हायकोर्टात जाण्याची आणि त्यामुळे त्यांनी हायकोर्टात माझी फिर्याद क्वॉश करा म्हणून याचिका दाखल केलेली आहे. उच्च न्यायालयाने त्यांची याचिका मान्य केलेली आहे आणि पोलिसांना त्याच्यामध्ये नोटिसा काढलेल्या आहेत. मनोज वर्देकर आणि बंडू आंदेकरांना सुद्धा नोटिसा काढलेल्या आहेत. त्यामध्ये त्यांची आता नेक्स्ट हिअरिंग आहे, त्याच्यामध्ये आता हे से दाखल करतील आणि उच्च न्यायालय काय निर्णय देते ते आपण पाहू.
आणि आता ही जी याचिका दाखल केलेली आहे, ही याचिका दाखल करायच्या आधी चार्जशीट वगैरे सगळ्या झाल्या होत्या का?
नाही, आता पोलिसांचा त्याच्यामध्ये तपास चालू आहे. त्याच्यामध्ये दोषारोपपत्र अजून आलेलं नाही आहे. दोषारोपपत्र येण्याच्या अगोदरच मेहरबान न्यायालयाने मनोज वर्देकरांना बेल दिलेला आहे. मनोज वर्देकरना जो जामीन दिलेला आहे त्याच्यामध्ये मेहरबान न्यायालयाने निरीक्षण नोंदवलेलं आहे की जेव्हा फिर्यादीच उच्च न्यायालयात फिर्याद रद्द करण्यासाठी गेलेला आहे, त्यामुळे आता ह्या फिर्यादीमध्ये काही तथ्य राहिलेलं नाही आहे.
अच्छा, पण मग जी फिर्याद दाखल केल्यानंतर किती दिवसांनी त्यांनी फिर्याद मागे घेण्याचा अर्ज केला?
30/9ला फिर्याद त्यांनी सकाळी दिली आणि 30/9ला संध्याकाळी इमिजिएटली त्यांचा पोलीस निरीक्षकांकडे अर्ज आहे की सदरची फिर्याद मागं घ्यावी म्हणून.
आणि त्यांच्यावर कोणी अशी जबरदस्ती केली?
त्यांनी त्यांच्यावर कुणी जबरदस्ती केली असं मेन्शन केलेलं नाही आहे, पण त्यांचं म्हणणं आहे की मला ते दबावापोटी मी ती फिर्याद दिलेली आहे. आता कुणाच्या दबावापोटी दिली हे आता तपासात निष्पन्न होईल.
तुम्ही बघत आहात की हा काय प्रकार घडत आहे. 30 तारखेला सकाळी फिर्याद पडते आणि संध्याकाळी फिर्यादी परत सांगतोय की माझी फिर्याद ही दबावाखाली गेलेली आहे आणि आता याच्यावर उच्च न्यायालय काय हालचाल करेल, काय निर्णय घेईल, हे पाहत राहण्यासाठी तुम्ही पाहत राहा पुणे लोक.